गोपाळबुवा केळकर महाराजांची बखरीतील 116वा प्रकरण. नानाबुवा तांदळवाडकर. सातारा जिल्ह्यातील भजनी नानाबुवा तांदळवाडकर म्हणून पंढरीचे वारकरी होते. बुवा प्रेमळ भक्त असून दैविक साक्षात्कार होते. श्री तळतळी स्वामीमहाराजांच्या अक्कलकोट्यास भक्तजन तारण्यासाठी वास करीत असे अशी कीर्ती ऐकून श्रीचे दर्शन यावे या हेतूने अक्कलकोट्यास गेले. स्वामी समर्थ चोळप्याचे घरी होते. बुवा तेथे जाऊन समर्थचरणी मोठ्या प्रेमभावाने वंदन करून खाली बसले. त्याने अद्भुत भव्य दिव्य तेज व अजानुभाव मूर्ती पाहून पाहून डोळ्यांना आनंदोश्रू गळू लागले. याप्रमाणे चित्ताचे समाधान करून बुवा बिराडी गेले. महाराजांनी भजन करावे असा त्यास हेतू उत्पन्न झाला. परंतु स्वामी महाराजांच्या भजनात बसतील की नाही हे त्यास काळजी पडली. गणराव गणपतराव जोशी यांच्या घरी उतरले होते. बुवांच्या मनातले हेतू जाणून जोशीबुवा यांच्या घरी महाराज गेले. ते पाहून बुवास वाटले की आमचे भजन श्रींच्या मनातून ऐकण्याचे आहे. बुवास मोठा आनंद झाला. त्यांनी लागलीच मृदुंग वीणा वगैरे आणून भजनाचा प्रारंभ केला. त्यावेळी स्वतः ते प्रेमळ भजनी सेवत्व स्वरूप करणारे आणि पुढे श्री समर्थ स्वारी विराजमान झालेली, मग आनंदास काय विचारावे. असे भजन चालले असता सर्व श्रोतेजन प्रेमारसात बुडून गेले. भजनाच्या ऐनरंग बुवांच्या डोळ्यातून सारखे पाणी चालले व त्यांच्या तोंडातून शब्द येईना. असे होता होता जमिनीवर पडले. ते एका एक ठटका घटका निश्चित पडले, पण सावध होऊन पुन्हा भजन करण्यास लागले. भजनी समाप्ती केली. श्रीसमर्थ आरती करून पादरविधी नमन करून ते खाली बसले. बुवा खाली बसल्यास त्यांच्या गणपतराव जोशी यांनी आपण घटका भर तटस्थ का उभे होता ते कृपा करून सांगावे म्हणून प्रार्थना केली. तेव्हा बुवांनी सांगितले, निम्मे भजन झाल्यावर श्री समर्थांनी आपले स्वरूप अदृश्य करून सावळा मूर्ती पितांबर परिधान बसलेला, कटीवर दोन्ही हात ठेवून मस्तकी वगट कानी कुंडला धारण केलेला ही पांडुरंगाची मूर्ती मला दिसू लागली. ते तेजपुंज मनमोहन रूप पाहून माझी वृत्ती अंतर्मुख होऊन समाधी लागली. माझे देहभान हा काही नाही झाले. काही काही वेळाने देहावर वृत्ती झाली. तेव्हा मी पुन्हा भजन चालू केले. स्वामी महाराज प्रत्यक्ष दत्तावतार आहेत. भक्तजनाचा उद्धार आज मानवी शरीरासंबंध ठेवून आम्ही मूढजनांची तारण करीत आहेत, यात संदेह नाही. याप्रमाणे पांडुरंगाचे दर्शन झाल्यावर नानाबुवा आणखीन काही दिवस तेथे राहून त्यांनी मनोभावे स्वामी समर्थांची सेवा केली व आज्ञा घेऊन नंतर आपल्या गावी निघून गेले. जय स्वामी समर्थ.